Hello, I'm Professor Poonam. I hearty welcome to you, The Language Lab. In this channel, I teach to you communication skill, how to use the communication skill in our professional communication as well in our day-to-day life, even uh, in our interview process, how to be successfully crack our interview. So this is uh, some kind of tips those I will give to you in this channel through or in this video through. And uh, not only this video, this video is uh, only on inter introduction purpose, uh, but the very meaningful video this. And uh, this skill we learn Marathi as well English language in a both languages. Okay, so let's begin. So first of all, what is a communication skill? आता जितकेही विद्यार्थी किंवा जितकेही व्ह्युअर्स जे हा व्हिडिओ पाहत आहेत सध्या, तर एकतर ते विद्यार्थी दशेत आहेत किंवा त्यांनी त्यांचं एज्युकेशन कंप्लीट केलेलं आहे, ग्रॅज्युएशन आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन आहे आणि आता बाहेरच्या जगात एंटर करणार आहेत, म्हणजे काहीतरी नोकरीच्या शोधात आहेत, किंवा मोस्ट ऑफ स्टुडंट जे आहेत ते कॉम्पिटेटिव्ह एक्झामची प्रिपरेशन करत असतात. युपीएससी आहे, एमपीएससी आहे, यासारखे एक्झाम आहेत, किंवा तुम्ही बऱ्यापैकी विद्यार्थी जे आहेत इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचे असतात, टेक्निकल बॅकग्राऊंडचे आहेत, काही विद्यार्थी नॉन टेक्निकल बॅकग्राऊंड म्हणजेच आपले आर्ट्स, कॉमर्स, सायन्स ह्या फॅकल्टी ह्या ब्रांचेसचे विद्यार्थी, आणि इंजिनिअरिंग टेक्निकल म्हणजे इंजिनिअरिंग आहे, त्याच्यामध्ये तुमचं बी सी ए आहे, तर ह्या ब्रांचेसचे विद्यार्थी आहेत. तर तुमच्या सगळ्यांच्या सिलेबसमध्ये from first year first year पासून फायनल पर्यंत म्हणजे नॉन टेक्निकल बॅकग्राऊंडच्या सिलेबसमध्ये आणि टेक्निकलमध्ये फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्यांना, मग ते डिप्लोमाचे असो अगर डिग्रीचे विद्यार्थी असो, तुमच्या सगळ्यांच्या सिलेबसमध्ये New N E P, National Education Policy twenty twenty through एक नवीन सिलेबस ऍड केलेला आहे आणि तो म्हणजे कम्युनिकेशन स्किल. आता कम्युनिकेशन स्किल हे का गरजेचं आहे किंवा हे आपण का शिकायचं आहे? तर कम्युनिकेशन हा जर पहिला पार्ट आपण पाहिला तर ओव्हरऑल आपल्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचा एक पार्ट येतो. आणि जर तुम्हाला माहिती आहे, आपण म्हणतो की first impression is a last impression, आणि जर ते फर्स्ट इम्प्रेशन आपलं चांगलं पाडायचं असेल तर मग ऑब्व्हियसली आपल्या ज्या काही स्किल आहेत किंवा जे आपण बोलतो, दिसतो, राहतो, तर त्या गोष्टी आता ज्या ह्या व्हॅल्यू ऍड करणाऱ्या गोष्टी आहेत किंवा ज्याने आपलं इम्प्रेशन खूप चांगल्या प्रकारे पडतं, तर आता ह्या कुठे कुठे उपयोगी पडतात?
पहिली गोष्ट म्हणजे आपण एक एक छोटंसं एक्झाम्पल देते. एक खूप फेमस व्यक्तिमत्व, एक खूप फेमस नाव आहे, मोस्ट ऑफ तरुणाईमध्ये तर ते नाव खूप फेमस आहे, ते म्हणजे संदीप माहेश्वरी सर. संदीप माहेश्वरी सरांचं स्पीच आजपर्यंत अशी एकही व्यक्ती नसेल की ज्यांनी त्यांचे व्हिडिओज पाहिलेले नाहीयेत. मग त्यांच्या व्हिडिओज थ्रू आपल्याला खूप मोटिवेशन मिळतं, बरोबर आहे. मग ते का बरं, ते असं काय वेगळं करतात की त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला खूप मोटिवेशन मिळतं, आपण खूप एक नवीन जोश आणि नवीन उमेदीने कामाला लागतो. तर ती त्यांची बोलण्याची कला, म्हणजे ते जे त्यांचं संवाद कौशल्य आहे, ते संवाद कौशल्य, त्यांची त्याच्यावरती असलेली कमांड ती इतक्या छान पद्धतीने आहे की कोणत्या वेळी कोणती गोष्ट अगदी योग्य पद्धतीने ते मांडतात, त्याच्यामुळे ते खूप फेमस आहेत. ठीक आहे. मग त्यांच्याकडे जशी कला आहे किंवा त्यांनी जशी ती कला अर्न केलेली आहे तर तशी आपल्यालाही करता येते. मग आता ही कला आपल्याला कशासाठी शिकायची आहे, तर मोस्ट ऑफ विद्यार्थी मी जसं म्हणाले त्याप्रमाणे M P S C, U P S C किंवा Compititiveexam आहे, पोलीस भरती आहे तुमची, तहसीलदार आहे, नायब तहसीलदार आहे, यासारख्या अनेक कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असतात. मग त्याच्यासाठी तुम्ही थेरी आणि प्रॅक्टिकल दोन्हीही पेपरची खूप योग्य पद्धतीने तयारी करतात. आता प्रॅक्टिकल म्हणजे फिजिकल ग्राउंड जे आहे पोलीस भरतीसाठी, त्या अर्थाने मी प्रॅक्टिकल म्हणाले आहे. ओके, तर प्रीची एक्झाम प्रिपरेशन करतात, खूप छान पद्धतीने प्री क्रॅक होते. त्यानंतर मेन्स येते, मेन्सची पण तितक्याच जोमाने तुम्ही तयारी करत असतात आणि मेन्स एक्झाम सुद्धा क्रॅक होते. मग नंतर तिसरी स्टेप येते, तिसरी आणि महत्वाची पायरी येते, तो म्हणजे इंटरव्ह्यू. आणि तुमची जी पोस्ट आहे, तुमची डिझायरेबल पोस्ट आणि तुमच्यामध्ये फक्त एकच पायरी असते, ती म्हणजे इंटरव्ह्यू. आणि आपण पाहिलं आहे की मोस्ट ऑफ विद्यार्थी जे आहेत अभ्यासात खूप हुशार असतात, त्यांना थेरी म्हणजेच मेन्समध्ये आहे, प्रीमध्ये आहे, खूप छान मार्क्स मिळतात. पण ज्यावेळेस इंटरव्ह्यूची वेळ येते तर त्यावेळेस हे विद्यार्थी त्या ठिकाणी जाऊन त्यांना हाती निराशा पडते आणि मग ते रिटर्न येतात. सगळेच विद्यार्थी सिलेक्ट होतात असे नाही. मग असं काय स्किल आहे की विद्यार्थी इंटरव्ह्यू मध्ये खूप छान प्रकारे मार्क्स त्यांना मिळतात आणि ते सिलेक्ट होतात? तर ह्याच्यासाठी एकच गोष्ट आहे की तुमच्याकडे कम्युनिकेशन स्किल असणं महत्वाचं आहे. तर आता कम्युनिकेशन म्हणजे काय? Communication is the process sharing your thoughts, express your knowledge, give and exchange your ideas, thought, sharing your knowledge. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी, जे काही तुमचे विचार आहेत ते योग्य पद्धतीने योग्य शब्दात मांडणं म्हणजेच आहे संवाद कौशल्य. मग जर तुमची इंग्रजीवर कमांड असेल तर वेल अँड गुड, जर नसेल तेच जर तुम्ही मराठी, हिंदी किंवा तुमची ज्या भाषेवर कमांड आहे त्या भाषेमध्ये तुम्ही जर व्यवस्थित पद्धतीने जर ती कम स्किल जी आहे किंवा ती जी कला जी आहे ती जर अचीव केली तर नक्कीच तुम्हाला इंटरव्ह्यू क्रॅक करण्यापासून कोणीही अडथळा आणू शकणार नाही किंवा तुम्हाला ती पोस्ट नक्कीच मिळणार म्हणजे मिळणार. कारण की ज्यावेळेस इंटरव्ह्यू पॅनल असतं तर इंटरव्ह्यू पॅनलला तुमची हुशारी पाहायची नसते, कारण ती हुशारी तुमची तुमच्या मेन्स आणि प्री ह्या दोन्ही पेपरमध्ये चेक केलेली असते. आणि जे काही आता Compititiveexam सोडून अदर जे विद्यार्थी आहेत तर ऑब्व्हियसली तुम्ही ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत आलेला आहात, त्या अर्थी असंच कन्सिडर केलं जातं. तुमचे मार्क्स आहेत, तुमचा रिझल्ट आहे, ते बघून असं कन्सिडर केलं जातं की ह्या विद्यार्थ्यांना ही स्किल किंवा तुमच्या सब्जेक्ट रिलेटेड नॉलेज आहे, स्किल आहे. मग तुमचं काय चेक केलं जातं किंवा बाबा तुमचा इंटरव्ह्यू कशासाठी घेतला जातो, नॉलेज चेक होतं नाही असं नाही, त्याच्याशी रिलेटेड क्वेश्चन विचारले जातात, पण त्याच्यासोबतच तुम्ही एखाद्या गोष्टीचं उत्तर जर तुम्हाला येत नसेल तर कशा पद्धतीने देतात, तुमची Confidence लेवल किती आहे, तुम्ही पॉझिटिव्ह किती आहात किंवा तुमचा एखाद्या गोष्टीकडे ती गोष्ट जरी निगेटिव्ह असेल तर त्याच्याकडे बघण्याचा अप्रोच कसा आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे एकंदर तुमची पर्सनॅलिटी टेस्ट तुमच्या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून केली जाते. मग हा इंटरव्ह्यू अगदी प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही जॉब जॉईन करण्याच्या अगोदर इंटरव्ह्यू घेतला जातो आणि जर तुमचा इंटरव्ह्यू खूप छान प्रकारे गेला तर तुम्ही सिलेक्ट होतातच ऑब्व्हियसली. आणि राहिली रिमेनिंग स्किल जे आहे जे तुमच्या पर्टिक्युलर फील्डमधली, तर ती तुमच्या डे टू डे लाईफमधून तुम्ही शिकून घेता, डे टू डे लाईफचं जे वर्क आहे त्याच्यातून तुम्ही शिकून घेता. तर सध्यापुरती ह्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगते की इथून पुढच्या जी येणारी आपली सिरीज आहे तर ह्याच्यामध्ये आपण step by step communication skill काय आहे किंवा कशा प्रकारे ती आपण शिकू शकतो हे आपण पाहणार आहोत. त्यासोबतच त्याचे बॅरियर्स आहेत म्हणजे त्याचे अडथळे काय आहेत किंवा आपण ते कशा प्रकारे दूर केले पाहिजे, त्याच्यासोबतच आपलं पोश्चर आहे, जेस्चर आहे, या सगळ्या गोष्टी टू the point ह्या गोष्टी आपण घेणार आहोत. आणि ह्या सगळ्या गोष्टी माझ्या अनुभवातून, मी कॉलेजवरती टीचर आहे तर टेक्निकल कॉलेजवरही मी वर्क केलेलं आहे आणि नॉन टेक्निकल कॉलेजवरही करत आहे. तर माझा जो काही चार ते पाच वर्षांचा अनुभव आहे शिक्षण क्षेत्रामधला किंवा ह्या सब्जेक्टमधला, ह्याच्यामधूनच ज्या गोष्टी मला कळालेल्या आहेत किंवा मी क्लासरूममध्ये माझ्या विद्यार्थ्यांना शिकवते, तर माझी एकच प्रामाणिक इच्छा आहे की ती ज्या ज्या विद्यार्थ्यांना खरंच गरज आहे ही स्किल शिकण्याची किंवा गरज आहे ह्या सगळ्या गोष्टी शिकण्याची, त्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचावा. आणि इथून पुढच्या सगळ्या विद्यार्थ्यांनी तुम्ही खास करून ऍडव्हान्टेज घ्या त्या सगळ्या स्किलचं किंवा ज्या काही टिप्स आणि ट्रिक्स देणार त्याचा ऍडव्हान्टेज घ्या. आणि माझ्यासोबत कनेक्ट राहण्यासाठी किंवा आपले येणारे व्हिडिओ तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून मला कळेल की बाबा विद्यार्थ्यांना खरंच पुढच्या व्हिडिओची गरज आहे का. आणि आणखीन असे छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहील. तोपर्यंत नमस्कार.